बोला.
जय महाराष्ट्र.
ट्रॅक्टरने आणून टाकायचं.
खेड दापोली मंडणगडचे लोकप्रिय युवा आमदार माननीय योगेशदादा रामदासभाई कदम यांचा अठरा तारखेला वाढदिवस आहे.
ट्रॅक्टर देतो. भरू आम्ही.
त्या वाढदिवसानिमित्ताने मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
भरून द्या आता.
त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने खेडमध्ये आजपासून युवा महोत्सवाला सुरुवात होणार आहे.
ट्रॅक्टर आहे ना, ट्रॅक्टर टाकायचे.
आज युवा महोत्सवाचा पहिला दिवस आहे. आज पहिल्या दिवशी खेड तालुक्यातील आणि दापोली मतदारसंघातील जेवढे वारकरी लोक आहेत त्या वारकरी लोकांचा दिंडी महोत्सव ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. उद्या जे आपल्या देशाचं रक्षण करतात आणि जे जवान जवानांना वीरगती प्राप्त झालेली आहे अशा वीर सैनिक सैनिकांचा सत्कार उद्या आयोजित केलेला आहे. आणि परवा अठरा तारखेला दादांचा वाढदिवस खेड तालुक्याच्या वतीनं, खेड शहराच्या वतीनं हा खेड शहरामध्ये धूमधडाका साजरा होणार आहे.
रविवारी नेतो बोलू ना.
त्या वाढदिवसासाठी हास्यजत्रेचा कार्यक्रम
निघाले.
तो येईल ना, कुठे येऊ?
ठेवलेला आहे आणि अनेक मान्यवर त्या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत.
तुमच्या रोडला थांबायचं का?
आज आजच्या कार्यक्रमाला
कोर्टाच्या तिकडे बाहेर कुठे थांबायचं मला?
राष्ट्रवादीचे नेते सुनील तटकरे साहेब हे सुद्धा उपस्थित राहणार आहेत. अशा अनेक मान्यवर मंडळी या का तीन दिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. आज खेड दापोली मंडणगडमध्ये विकासाला म्हणजे कुठे जागा शिल्लक झालेली नाही असा एवढा विकास आज दादांच्या आणि भाईंच्या माध्यमातून ह्या ठिकाणी चालू आहे. आणि खरोखरच विकास काय असतो हे संपूर्ण मतदारसंघात दादांनी दाखवून दिलं आहे. एकोणीसशे नव्वद साली शिवसेना नेते रामदासभाई कदम यांच्या माध्यमातून या ठिकाणी <clears throat> विकास कामाला सुरुवात झाली. ह्या अगोदर या तालुक्याला रस्ते नव्हते, पाणी नव्हतं, अशा अनेक गोष्टीपासून आपला खेड तालुका वंचित होता. पण ही सर्व कामं भाईंच्या माध्यमातून अतिशय चांगल्या पद्धतीनं ह्या ठिकाणी झाली. आणि मध्ये थोडा दहा वर्षाचा गॅप पडल्यानंतर आम्ही परत पाठी आलो असतो आलो होतो. परंतु त्यानंतर दादांची एंट्री दोन हजार सोळामध्ये ह्या ठिकाणी झाली आणि ती एंट्री झाल्यानंतर दादांनी जी विकास कामाला सुरुवात केली त्याला कोणाची तोड नाही. आज खरोखरच त्यावेळेला दादा आमदार नव्हते, एक युवा सेनेचं ते नेतृत्व करत होतं आणि करत होते आणि ते युवा सेनेचं काम करत असतेवेळीच युवा सेनेनं त्यांना जबाबदारी दिली आणि ती जबाबदारी अतिशय चांगल्या चांगल्यापणे या ठिकाणी त्यांनी पेलली. आणि पेल्यानंतर एक युवा सेनेचा पहिला आमदार म्हणून दादा ह्या मतदारसंघातून निवडून आले. त्यांना भाईंची साथ अतिशय चांगल्या पद्धतीने लाभली, कारण भाईंनी पहिला पाया रचून ठेवला होता आणि त्याच्यावरती कलश चढवण्याचं काम आज योगेश दादा अतिशय चांगल्या पद्धतीने करत आहेत. त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आमचे मार्गदर्शक चाटगावचे सुपुत्र यांनीसुद्धा त्या ठिकाणी अतिशय चांगले कार्यक्रमाचं नियोजन चाटवमध्ये केलेलं आहे. चाटवमध्ये कबड्डीच्या स्पर्धा त्या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत आणि सद्गुरू नाना कदम हे आमच्या आमचे मार्गदर्शक आहेत आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही काम करत असतेवेळी त्यांनी आस्थान गटातील जे दहावीपर्यंत शिक्षण घेणारे विद्यार्थी आहेत आणि त्या गोरगरीब विद्यार्थ्यांना सायकलीचं वाटप, अशा अडतीस सायकली त्या आस्थान गटातील गरीब विद्यार्थ्यांना ते देणार आहेत. आणि सायकल वाटप झाल्यानंतर त्याच ठिकाणी जे आस्थान गावातील काही विद्यार्थी आहेत त्यांना एक बारा सायकली सायकलींचं वाटप दादांच्या हस्ते त्या ठिकाणी होणार आहे. अशा एकूण पन्नास सायकलींचं वाटप नानांनी आज त्या ठिकाणी केलेलं आहे. त्याच पद्धतीनं सायकलचं वाटप करत असतेवेळीच त्यातील जे काही विद्यार्थी आहेत त्या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचे जे साहित्य लागतं त्या साहित्याचं वाटपसुद्धा त्या दिवशी दादांच्या हस्ते असताना होणार आहे. आणि खेड तालुक्यामध्ये असे अनेक कार्यक्रम त्या अठरा तारखेला आम्ही घेतलेले आहेत आणि त्या कार्यक्रमांना अतिशय शिवसैनिकांचा, आजी माजी सर्व पदाधिकारी असतील त्या सर्वांचा आम्हाला चांगलं सहकार्य त्या ठिकाणी लाभतं आहे. आणि पुन्हा मी एकदा आज आम्हाला विकासाचा महामेरू म्हणून योगेशदादा कदम यांच्याकडे पाहिलं जातं, कारण विकास कामांसाठी कोट्यावधीचा निधी आज आणलेला आहे. आज विकास काम चालू असतेवेळी प्रत्येक गावात आपण जर का गेलो तर प्रत्येक गावामध्ये कोटीच्या वरती कामं चालू आहेत. असं कुठलंही एक गाव सापडणार नाही की त्या गावामध्ये काम चालू नाही. अतिशय चांगली कामं दादांच्या माध्यमातून होत आहेत आणि ह्याच कामाचा रिझल्ट येते येणाऱ्या निवडणुकीमध्ये नक्कीच नक्कीच दादांच्या पाठीमागे सर्व शिवसैनिक असतील, सर्व दापोली मतदारसंघातील ग्रामस्थ असतील, ते दादांच्या पाठीमागे शंभर टक्के उभे राहतील. कारण का जेवढे विकास कामं केलेले आहेत ते विकास कामाची पोचपावती हे आम्हाला नक्कीच भेटणार आहे. आणि येणाऱ्या विधानसभेमध्ये आमदार योगेशदादा कदम हे चाळीस ते पन्नास हजाराच्या मताधिक्याने निवडून येतील असा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी थांबतो.